सर्वप्रथम तर या ठिकाणी आलेल्या सर्व ओबीसी बांधवाचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण आपण सर्वजण कुठलाही मान सन्मान न बघता एका मॅसेजवर या ठिकाणी जमलेले आहात. अशीच एकी जर आपली या ठिकाणी जर राहिली तर नक्कीच आपलं आरक्षण कुठेही जाणार नाही, आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. पण लोकांनी जास्तीत जास्त संख्येने प्रत्येक आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपलं प्रत्येक आंदोलन हे शांततेच्या आणि समतेच्या मार्गाने होणारं आंदोलन आहे. आपल्या आंदोलनामध्ये कोण्याही प्रकारचा तेढ निर्माण होणार नाही याची प्रत्येकाने याच्या पुढे सुद्धा दक्षता घ्यावी, कारण हे आंदोलनाची आपली आता सुरुवात झालेली आहे. आपल्याला याच्या पुढे सुद्धा शेकडो आंदोलनं या ठिकाणी करावी लागणार आहेत. आज आपला जो प्रश्न आहे की आपल्या या जी आर बद्दल किंवा आपल्या मागण्या काय आहेत, खरं सांगायचं तर सरकारच्या निर्णयामुळं आपण सर्वजण गोंधळून गेलेलो आहोत. आपल्यालाच अजून समजत नाही की सरकारनं दिलेला नेमका जी आर काय आहे. आपण टीव्हीवर, चॅनलवर, वेगवेगळ्या माध्यमामध्ये आपण बातम्या बघत आहोत. काही ठिकाणी सांगितले जाते की सरकारनं फसवणूक केली, काही ठिकाणी सांगितले जाते की सरकारनं योग्य निर्णय घेतला, दोन्ही समाजाला न दुखवता न्याय दिला. पण हे सगळं कन्फ्युजिंग असल्यामुळं एखाद्या वेळेस जर खरंच हा जी आर जर खरा झाला आणि गावातल्या एका व्यक्तीला जर प्रमाणपत्र त्यांचं कुणब्याचं असेल आणि त्याने ॲफिडेविट दिल्याच्या नंतर जर सर्व लोकांना प्रमाणपत्र भेटणार असेल तर शंभर टक्केच ओबीसीवर हा अन्याय होणार आहे. आपण या ठिकाणी जमलेल्यापैकी कोणी मराठा विरोधक नाही आहोत किंवा मराठ्यांच्या लेकरांचं नुकसान व्हावं ही आपली मुळीच भावना नाही. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की आपल्या ओबीसीच्या लोकांपेक्षाही मराठ्यांच्या लेकरांना शंभर, आपल्या जर शंभर रुपये फीस असेल तर सरकारने मराठ्यांच्या लेकरांना नव्याण्णव रुपये फीसच लावावं.
पण हा समाज जर ओबीसीतच आला तर उद्याला आपलं राजकीय आरक्षण सुद्धा धोक्यात आहे आणि आपल्याला आजच आपण एवढी संख्या असताना सुद्धा आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये आपण खूप कमी आहोत, पण उद्याला आपला एकही माणूस सरपंच सुद्धा होऊ होऊ शकणार नाही, हीच आपल्याला ओबीसींना जास्तीत जास्त भीती आहे. त्याच्यामुळं सरकारने ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नये हीच मागणी आमची या ठिकाणी आहे आणि याच्यानंतर सुद्धा हीच मागणी आमची राहणार आहे. त्यांना वेगळ्या पद्धतीचं आरक्षण अजूनही ओबीसी पेक्षा चांगलं द्यावं ही मी माझ्या वतीनं सरकारला विनंती करेल, पण ओबीसी मध्ये मराठा समाज यावा हे या गोष्टीला आमचा याच्यानंतर सुद्धा विरोध राहील. हीच मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने याच्या पुढे सुद्धा येत जावं आणि आंदोलनामध्ये त्यांच्याकडून सुद्धा मराठा समाजाकडून आपल्या काही घेण्यासारख्या गोष्टी आहेत की एका हाकेला लाखो लोक जर गाड्या घेऊन त्या ठिकाणी जाऊ शकतो तर आपण या ठिकाणी पाच रुपये खर्च करून येण्याची जेव्हा आपण तयारी दाखवत नाही, हे लोक जे सगळे आपल्याला सांगतात की हा ओबीसी समाज झोपलेला आहे आणि आपल्याकडे जर बघितलं तर खरंच दिसते की ओबीसी समाज हा झोपलेलाच आहे की काय, हा संशय आता यायला लागलेला आहे. त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी कोणत्या आगाव करण्यापेक्षा, कोणाला दुखवण्यापेक्षा, कोणाला वाईट बोलण्यापेक्षा आम्हाला आमच्यासाठी हा संघर्ष चालू ठेवावा लागणार आहे आणि याच्या पुढे सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला मॅसेज येईल तेव्हा तेव्हा आपल्या सगळ्यांनी यावं, एवढी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
आलेल्या सर्व सर्वप्रथम तर मी ओबीसी बांधवांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद म्हणतो. बांधवांनो, आज या ठिकाणी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो निघलेला जी आर आहे त्या जी आरच्या याच्यामध्ये आपण ओबीसीच्या मनामध्ये भयभेव आहे, भेव आहे, त्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी शासनाला निवेदन दिलं आणि ओबीसींना असं सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा भिवू नका. आता राहिला प्रश्न आरक्षणाचा. मराठा समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला आपला विरोध नाही, कोणत्या शैक्षणिक आणि आर्थिक. आणि ओबीसीला काय आहे त्याचं कारण सांगतो, कारण इथला जो सामाजिक प्रतिनिधित्व ज्याला म्हणतात, गावगाड्यातला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायतचा सरपंच असेल, तर ते तर कुठेतरी आम्हाला तडा बसतोय, कारण इथला आमदार इथला खासदार आमचा नाही, किंवा अखंड महाराष्ट्राची जरी हिस्ट्री काढून पाहिली तर ते कुठेतरी सामाजिक प्रतिनिधित्व आमचं कमी आहे. मग इथल्या गावगाड्यात जर इथं ओबीसीला थोडंसं प्रतिनिधित्व त्या माध्यमातून मिळत असेल आणि त्यावर जरी काही लोक डल्ला मारण्याचा प्रयत्न करत असतील तर निश्चित ओबीसी त्या गोष्टीचा शंभर टक्के विरोध करणार, त्यात काही दुमत नाही. आणि आमच्या शासनाला एवढं जरी शैक्षणिक आणि आर्थिक शंभर टक्के द्या, त्याला आमचा काही विरोध असण्याचं कोणाचं काही कारण नाही. ते काल परवा एका कोणत्या तरी महान नेत्याचं स्टेटमेंट होतं की पन्नास टक्क्यावरती मर्यादा सत्तर टक्क्यावर न्या, सत्तर वर न्या नाही तर शंभर वर न्या, आम्हाला पन्नासच्या अलीकडे राहू द्या, पुढचं पन्नासला पन्नास देऊन टाका, काय आमचा त्या गोष्टीला काही विरोध नाही कोणाचा. पण ओबीसी मधून आरक्षण दिलं जाऊ नये ही आमची ठाम भूमिका आहे. यासाठी आज या निवेदन द्यायला आम्ही इथं आलो. उद्या रस्त्यावर जरी उतरायचं असेल आणि मुंबईपर्यंत जरी जायचं असेल तर ओबीसीचे शंभर टक्के इच्छाशक्ती आणि तयारी आहे.
सर्व समाज बांधवांचं अभिनंदन करून आज आमचा फक्त कालच्या जे शासनानं जी आर काढला की ओबीसीचं आरक्षण वाटण्यात येईल, त्या जी आर साठी आम्ही इथं विरोध करायसाठी इथं आलेलो आहोत. आणि आमचं ते राजकीय आरक्षण आहे. आमची छोटी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद या माध्यमातून शासन आमचं राजकीय आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्या विरोधासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आम्हाला बाकी कुण्याही समाजाचा विरोध नाही किंवा कोणा लेकराचा विरोध नाही किंवा लेकरं शिकले नाही पाहिजे. लेकरं शिकले तरच आपल्या देशाची प्रगती होणार आहे. त्यासाठी आम्ही इथं आमच्या राजकीय अस्तित्वासाठी इथं आलेलो आहोत. एवढं बोल.
एक.